दत्त जयंतीनिमित्त आमदार किसन कथोरे यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील दत्त मंदिरात जाऊन श्री दत्ताचे दर्शन घेतले. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या निवासस्थानी सुमारे पस्तीस वर्षापासून या दत्त मंदिराची स्थापना केली आहे. घरासाठी जागा घेताना जागेवर पूर्वीपासून औदुंबर वृक्षाखाली स्वयंभू दत्त मंदिर असल्याचे किरण भोईर यांनी सांगितले. घरासाठी जागा विकत घेताना दत्त मंदिर कायम ठेवण्याचा आग्रह जागा मालकांनी धरल्यामुळे या छोट्या मंदिराचे पुनर्वसन करून या ठिकाणी दरवर्षी दत्त जयंती साजरी करण्यात येत असून तीच परंपरा कायम ठेवून गेले पस्तीस वर्षे हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी बदलापूर शहरातील सर्वच राजकीय, सामाजिक पदाधिकारी व कार्यकर्ते नित्यनियमाने दत्त जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी दर्शनाला येत असल्याची माहिती किरण भोईर यांनी दिली आहे.
दत्त जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच भागामध्ये आता सुरू झाला. बऱ्याच सोसायट्यांच्यामध्ये सुद्धा किंवा अन्य बऱ्याच ठिकाणी आता दत्ताची मंदिरं व्हायला लागली आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाला प्रत्येक ठिकाणी चांगल्या प्रकारचा उत्सव व्हावा ही ज्या भावना आहेत त्या बदलापूर शहरामध्ये नाही तर पूर्ण ग्रामीण भागातसुद्धा एक चांगल्या प्रकारचं वैभव तयार झालं आहे. मनापासून आशीर्वाद घ्यावा अशा प्रकारचे सगळेच कार्यक्रम होतात आणि तिथं जायलासुद्धा आनंद वाटतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंती उत्सव या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे आमच्या भोईर परिवारातर्फे आमच्या ठिकाणी दत्त जयंती उत्सव फार मोठ्या उत्साहात पार पडला जातो आणि हे यावर्षीचं बत्तीसावं वर्ष आहे. अगदी लहान असल्यापासून तर ते आम्ही पाहत आलो हा दत्त जयंती उत्सव. माझ्या वडिलांनी या ठिकाणी हा उत्सव चालू केला होता आणि आज याला बत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. सर्वच आमचे जे जे जुने लोकं आहेत या बदलापूरमधले जुने रहिवासी वगैरे, आणि कालांतराने हळूहळू हे बदलापूर शहर मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याप्रमाणे हा उत्सव देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणे भक्ती भक्तिभावाने या ठिकाणी आपण पाहत असाल की अनेक लोकं उपस्थित राहून देवाचं दर्शन घेत आहेत. महाप्रसादाचं देखील आयोजन असतं, भजनाचं या ठिकाणी कीर्तनाचं मोठं आयोजन केलं असतं आणि सर्वजण याचा लाभ घेत असतात. अतिशय सर्वांना या दत्तजयंतीनिमित्ताने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मंदिराचं म्हणजे आम्ही यापूर्वी इथे राहायला आलो, या जवळपास याला छत्तीस सदतीस वर्ष झाले असतील. पूर्वी इथे एक प्लॉट होता आणि एक छोटंसं घर होतं. ज्यावेळेस त्यांच्याकडनं आम्ही ते खरेदी केलं त्याच्या पूर्वीपासून इथे एक छोटंसं मंदिर होतं, परंतु त्यांनी आम्हाला एक अशी अट घातली होती की या हे स्वयंभू मंदिर इथे आहे आणि ज्यावेळेस आम्ही तुम्हाला ही जागा आम्ही तुम्हाला देतो, पण या ठिकाणी तुम्ही रोज दिवा लावत जा आणि हे औदुंबराचं झाड आहे हे पण फार वर्षापूर्वीपासून हे झाड आहे इथे आणि मोठ्या वादळामध्ये हे झाड पण तेव्हा पडलेलं होतं. आम्ही त्यांना पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या झाडाला आम्ही उभं करून त्याला जगवलं तिथे आणि छोटंसं मंदिर होतं, त्या छोट्या मंदिराचं आज मोठ्या मंदिरात त्याचं थोडं रूपांतर झालं. खरं तर त्यामागची एक थोडीशी भावना वेगळी आहे आमची दत्तगुरूंच्या चरणी आणि म्हणूनच मोठ्या उत्साहाने हा दत्तजयंती उत्सव आम्ही या ठिकाणी पार पाडत असतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.